नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की आपल्या चॅनलवरती <clears throat> महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जाहिरात अल्पसंख्याक असो या जनरल शाळेचे असो, तर शिक्षक तर कर्मचारी असो, शिक्षक असो, भरती असो, या सर्व जाहिराती आपल्या या चॅनलवर मिळणार मित्रांनो पाहावयास. त्याच्यामुळे मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, श्री बाहुबली <clears throat> विद्यापीठ बाहुबली जैन अल्पसंख्याक संस्था आहे मित्रांनो. तर बघा, आमच्या संस्थेच्या विविध शाखांमध्ये शैक्षणिक पात्रता बघा पंचवीस सव्वीसमध्ये खालील पदे काही रिक्त भरायचे आहेत. तर बघा, याच्यामध्ये दिलेले पदाचे स्वरूप बघा अनुदानित आहे मित्रांनो. इथं बघू शकता शिक्षण सेवक पद स्वरूप कसं असणार मित्रांनो, शिक्षण सेवक राहणार आहे. त्यानंतर विषय दिले आपल्याला इथं बघा, डी एडसाठी टी ई टी आणि सी ई टी आवश्यक आहे मित्रांनो. डी एड आणि टी ई टी आणि सी ई टी आवश्यक आहे मित्रांनो शिक्षण सेवकासाठी. इथं दिले आपल्याला बघा पदसंख्या एक आणि शिक्षण अर्थ H S C H S C B A किंवा D Ed B A D Ed. त्यानंतर बघा इथं काही स्वयंअर्थ साहित्याचे पण आहे मित्रांनो. बघा इथं प्राथमिक मुख्याध्यापिका आहे, यासाठी बघा डी एड जयसिंगपूर, यासाठी दिले बी ए डी एड अनुभवी. त्याच्यानंतर सहाय्यक शिक्षकाचं पद आहे डी एड जयसिंगपूर, तर इथं बघा दोन पद आहे. इथं लागतं मित्रांनो बी ए डी एड. त्यानंतर बघा बालवाडी शिक्षिका आहे, बालवाडी शिक्षिका जयसिंगपूर, इथं दोन आहे मित्रांनो. बघा बालवाडी आणि कोर्स आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सहाय्यक शिक्षक दिलेला आहे विज्ञान व गणित, बघा एक पद आहे, इथं बी एस सी किंवा M S C B Ed दिलेलं आहे. सहाय्यक शिक्षक डी एड, इथं बघा एक पद आहे मित्रांनो, बारावी विज्ञान आणि डी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर लिपिकाचं पद आहे, लिपिक बघा एक पद आहे, बी कॉम टॅली आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा इथं माध्यमिकची काही पदं दिली अनुदानितवर आहे मित्रांनो. बघा याच्या अगोदर आपण जे बघितलं ते स्वयंअर्थ साहित्याचे होते मित्रांनो. बघा माध्यमिक अनुदानित शिक्षण सेवकाचे पद आहे. पहिले मित्रांनो इंग्रजी, इंग्रजीचं एक पद आहे मित्रांनो, बी ए किंवा एम ए बी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर गणिताचं एक आहे मित्रांनो, बघा गणिताचं सुद्धा एक आहे, बी एस सी किंवा एम एस सी बी Ed लागतं मित्रांनो. त्याच्यानंतर बघा हिंदी किंवा संस्कृत दिले एक पद आहे मित्रांनो, बघा बी ए किंवा एम ए बी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर चित्रकला आहे, चित्रकलासाठी बघा एक पद आहे मित्रांनो. बघा यासाठी ए टी डी लागतं मित्रांनो. काय लागतं मित्रांनो? A T D.
त्याच्यानंतर बघा इथं उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित आहे मित्रांनो. इथं अर्धा वेळ सी एच बी तत्वावरती बघा, सी एच बी याच्यावरती दिले. मराठी, इंग्रजी, इतिहासासाठी बघा तीन पद आहे मित्रांनो, एम ए बी एड लागतं. अर्थशास्त्र इथं बघा अर्थशास्त्र सहकार भूगोलसाठी दिले तीन पद आहे मित्रांनो, एम ए बी एड लागतं मित्रांनो. नंतर जीवशास्त्र अर्धवेळसाठी दिलेलं बघा एक पद आहे मित्रांनो, M S C B Ed लागतं. त्यानंतर बघा शारीरिक शिक्षक दिले इथं बघा एक पद आहे, इथं लागते M A M P Ed. त्यानंतर बघा इथं जीवश जीवशास्त्र दिले रजा कालावधीसाठी दिलेलं एक पद आहे, M S C B Ed आहे मित्रांनो. वाणिज्य इंग्रजी माध्यम पाहिजे मित्रांनो वाणिज्यासाठी. बघा या ठिकाणी एक पद आहे मित्रांनो, तर इथं एम कॉम बी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर इंग्रजी अर्थशास्त्र व इंग्रजी माध्यमासाठी मित्रांनो दोन पद आहे, तर एम ए बी एड लागतं मित्रांनो. बघ काही संस्था स्तरावरती पण दिलेलं आहे, बघू शकता. इथं संस्था स्तरावर कोणते, जसं बांधकाम सुपरवायझर दिले, बांधकाम सुपरवायझरचं दिलेलं आहे. तर यासाठी मित्रांनो बघा तुम्हाला बी किंवा डिप्लोमा सिव्हिलचा पाहिजे, एक पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा इथं वसतिगृह रेक्टरचं दिले, बारावी प्लस पदवी लागते मित्रांनो. बघा सहा पद आहे. त्यानंतर लिपिक किंवा अकाउंटंटचं मित्रांनो बघा बी कॉम लागतं, दोन पद आहे. वॉचमॅन बघा दिवस रात्र वॉचमॅन लागतो मित्रांनो, दहावी पासवरती बघा दोन पद आहे. तरी पण मित्रांनो वरील पदाकरिता पात्र इच्छुक जैन जैन उमेदवारांनी सोळा जून दोन हजार पंचवीस अखेर आपला अर्ज रिझ्यूम शैक्षणिक कागदपत्रासह शाळा सोडण्याचा दाखला दाखला झेरॉक्स पत्र प्रतीसह संपूर्ण पत्ता फोन नंबरसह खालील पत्त्यावर पाठवा. इथं तुम्हाला पत्तासुद्धा दिलेला आहे, तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिले बघा इथं. सेक्रेटरी बाहुबली विद्यापीठ, बाहुबली, तालुका बघा हातकणंगले, जिल्हा अकोला. इथं तुम्हाला पिनकोडसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. त्यानंतर बघा सिद्धार्थ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय परतवाडा, तालुका अचल अचलपूर, जिल्हा अमरावती. बघा अमरावती जाहिराती शंभर टक्के अंशदानी शाळा आहे, कनिष्ठ महाविद्यालय सेवानिवृत्तीमुळे असलेले ही पद भरायचे मित्रांनो, सेवानिवृत्तीमुळे. बघा इथं दिलेले शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, शिक्षण पत्रसुद्धा दिले. एम ए अर्थशास्त्र, एम ए इतिहास, द्वितीय श्रेणीमधील बी एड, पदसंख्या एक आहे, परतवाडा अचलपूर, जिल्हा अमरावतीमध्ये. रिक्त होण्याचं कारणसुद्धा आपल्याला भेटलेलं इथं बघू शकता, सेवानिवृत्तीमुळं रिक्त झालेलं आहे.
वरील शैक्षणिक पात्रता व धारक उमेदवारांनी स अर्ज व शैक्षणिक पात्रतेचे मूळ कागदपत्र व सत्यप्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा ते चारपर्यंत स्वखर्चाने सिद्धार्थ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. जर मित्रांनो तुमच्याकडे जर अशी काही पात्रता आवश्यक असेल, एम ए अर्थशास्त्र व एम ए बी एड जर असेल तुम्ही, तर मित्रांनो बघा तुम्हाला काय करायचं आहे, सर्व तुमचे कागदपत्र आणि तुमचं सत्यप्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी तुम्हाला बुधवारी ठीक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेबारा ते तुम्हाला काय करायचं आहे चार वाजेपर्यंत स्वखर्चाने तुम्हाला सिद्धार्थ विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे उपस्थित राहायचं मित्रांनो. इथं टीप दिलेली, संस्था धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे शाळा मित्रांनो. त्यानंतर बघा नाशिक डायसोसन बघा counselling P D P T R D two Nashik अल्पसंख्याक मान्यताप्राप्त संचालन अनुदानित बघा क्राइस्ट चर्च हायस्कूल छावणी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी दिलेले मित्रांनो. शासन नियमानुसार रिक्त जागांवर काही पदे भरायचे मित्रांनो. बघा खालीलपैकी शैक्षणिक पात्रता सुद्धा आपल्याला दिलेली आहे. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो, बघू शकता B S C B Ed लागतं मित्रांनो. गणितामध्ये तुम्हाला टी टी आवश्यक आहे मित्रांनो शासनाच्या नियमानुसार. पदाची संख्या एक आहे. त्यानंतर बघा शिक्षण सेवक इथे पण दिले, H S C D Ed T E T आवश्यक आहे मित्रांनो शासनाच्या नियमानुसार. त्यानंतर शिक्षण सेवक नेक्स्ट मित्रांनो B A B Ed T E T आवश्यक आहे शासन नियमानुसार. एक एक पद आहे मित्रांनो, बघू शकता तिन्ही पण तीन पद दिले तुम्हाला. पण मित्रांनो तुम्हाला टी ई टी किंवा सी टी टी अनिवार्य आहे मित्रांनो या ठिकाणी. अल्पसंख्याक संस्थेच्या असलेल्या अधिकारास व शासन नियमानुसार सदर जागा भरण्याबाबत सर्व कारवाई करण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वाक्षराक्षरात पदाकरता अर्ज व शैक्षणिक पूर्ण शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित दस्तावेज समक्ष पोस्टाने समक्ष किंवा पोस्टाने खालील पत्त्यावर दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळता पाठवावे. अर्जामध्ये व्हॉट्सअप नंबरसुद्धा नमूद करावा. बघा मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये तुमचा अर्ज लिहायचा, त्याच्यामध्ये तुमचं एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा तुम्हाला मेन्शन करायचं. सोळा तारखेच्या आतमध्ये तुम्हाला एक तर समक्ष द्यायचा मित्रांनो, बाहेर तुम्ही नेऊन देऊ शकता किंवा तुम्ही पोस्टानेसुद्धा पाठवू शकता मित्रांनो. पण मित्रांनो सोळा तारीख जवळ आलेली, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही काय करा, स्वतः समक्षसुद्धा नेऊन देऊ शकता मित्रांनो. अर्ज पाठवण्याचा तुम्हाला इथं पत्तासुद्धा देईल. बघा अर्ज पाठवण्याचा पत्ता प्राचार्य सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, माऊली संकुल मागे, सावेडी रोड, अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर. इथं पिनकोडसुद्धा देईल तुम्हाला मित्रांनो. एक तर तुम्ही पोस्टाने पाठवू शकता किंवा बाहेरसुद्धा देऊ शकता मित्रांनो. तर बघा एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, एक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहे मित्रांनो, तुम्ही नक्कीच अप्लाय करा मित्रांनो.
त्यानंतर बघा, सेंट आन्स हायस्कूल, मु मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. अकोल्याची मित्रांनो शंभर टक्के अशी अनुदानित माध्यम हिंदी शाळा आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक आहे मित्रांनो. बघा, नववी ते दहावीसाठी मित्रांनो नामनिर्देशित पद आहे मित्रांनो. एक पद आहे, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. शासकीय प्रचलित नियमानुसार सुधारित मानधन भेटेल मित्रांनो. बघा, बी ए किंवा एम ए बी एड लागतं मित्रांनो. चांगल्या म्हणजे मित्रांनो, इथं कोणत्याच प्रकारचं तुम्हाला टी टी किंवा सी टी मित्रांनो तुम्हाला सांगितलेली नाही मित्रांनो. नववी दहावीसाठी मित्रांनो तुम्हाला टी टीची किंवा सी टी टीची आवश्यकता नाही मित्रांनो. आणि अल्प अल्पसंख्याक दर्जाप्राप्त शाळा आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच मित्रांनो तिथं तुम्ही जाऊन तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो. मुलाखतसाठी दिली इथं सतरा जून दोन हजार पंचवीस. बघा, सकाळी ठीक नऊ ते दोन बारा वाजेपर्यंत सेंट आन्स हायस्कूल मूर्तिजापूर येथे तुम्हाला कार्यालयात घे कार्यालयात घेतली जाईल. उमेदवारांना आवश्यक सर्व शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक कागदपत्राचा सत्यप्रत झेरॉक्स, स्वहस्तालिखित अर्ज, रिझ्यूम व सर्व मूळ कागदपत्रासह मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, तुम्हाला सतरा जूनला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. तुमचे सर्व मूळ डॉक्युमेंट, तुमचे झेरॉक्स वगैरे असेल मित्रांनो, ते तुम्हाला घेऊन जायचं, सत्यप्रत घेऊन जायचं, ते पण मित्रांनो स्वखर्चांना. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही जाऊन नक्कीच तिथं अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत आहे मित्रांनो. बळीराजा शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कृषी तंत्र विद्यालय देऊळगाव राजा, तालुका देऊळगाव राजा, बघा जिल्हा बुलढाणा अशी शाळा आहे मित्रांनो. अधीक्षकाचं पद आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिले अधीक्षक हे तुम्हाला एम एस सी ॲग्री असणं आवश्यक मित्रांनो. मग त्याच्यामध्ये बरेचसे काही इथं तुम्हाला ऑप्शनसुद्धा दिलेले बघू शकता मित्रांनो. पदाची संख्या एकच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, कृषी पर्यवेक्षकाचं पद आहे मित्रांनो. इथं तुम्हाला बी एस सी ॲग्री लागते मित्रांनो, बी एस सी ॲग्री लागते. इथं हॉर्टिकल्चर तुम्हाला बरेचसे काही ऑप्शनसुद्धा दिलेले दोन पदे मित्रांनो. कृषी सहाय्यकाचं आहे मित्रांनो. बघा, कृषी तंत्र निकेतन पदवी आवश्यक आहे मित्रांनो. कृषी तंत्र पदवीची आवश्यक आहे मित्रांनो, दोन पदे. त्यानंतर कम्प्युटर ऑपरेटर, बघा कम्प्युटर ऑपरेटरसुद्धा पद आहे मित्रांनो. बघा, बी कॉम किंवा बी बी ए किंवा बी सी ए किंवा B C B C S, M S I T, D T P किंवा संगणकाचा ॲडव्हान्स कोर्ससुद्धा तुम्हाला असणं आवश्यक आहे मित्रांनो. एक पद दिलेलं आहे. त्यानंतर माळीचा सुद्धा पण आहे मित्रांनो. माळी प्रशिक्षण जर झालेलं असेल तुमच्याकडं तर मित्रांनो तुमच्यासाठी सुद्धा एक जागा दिलेली आहे, बघू शकता. त्यानंतर लिपिक किंवा लेखापाल, बी कॉम किंवा बी बी ए किंवा बी सी ए किंवा B C S, M S I T तुम्हाला आवश्यक आहे. संगणकाचा ॲडव्हान्स कोर्ससुद्धा पाहिजे मित्रांनो, जसं टॅली वगैरे अथवा किंवा टॅली प्राईम कोर्ससुद्धा असणं आवश्यक आहे. एक पद आहे मित्रांनो.
बघा, वरील सर्व पदाकरिता अनुभव उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. पद क्रमांक बघा एक, दोन, तीन, चार आणि याकरिता उमेदवारास संगणकाचे अद्ययावत ज्ञान आवश्यक आहे तथा कम्प्युटर टायपिंग मराठी आणि इंग्रजी थर्टी करता येणे आवश्यक आहे मित्रांनो. तर लक्षात असू द्या. तरी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आवश्यक कागदपत्रासह सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तुम्हाला या मेलवरती पाठवायचं. इथं मेल I डीसुद्धा दिली, या मेलवरती तुम्ही पाठवू शकता मित्रांनो. चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता. तर असे मित्रांनो आपल्या नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लागूच तेवढे शेअर करा मित्रांनो. बरेचसे काही विद्यार्थी असणारे त्यांना आवश्यक त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ग्रुपवरती सेंड करा किंवा त्यांना माहिती पुरवा मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, राज्यामध्ये भरपूर अशा अल्पसंख्याक शाळाचे जाहिरात येते मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.